राज्य शासन आणि वन विभागाच्या वतीने वृक्षारोपणाची व्यापक मोहीम हाती घेण्यात आली आहे. या मोहिमेचा शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते शनिवारी करण्यात आला. या मोहिमेअंतर्गत भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते पनवेल परिसरात वृक्षारोपण सप्ताहास सुरुवात झाली. तळोजा कारागृह आणि पांडवकडा परिसरात हजारो झाडांचे वृक्षारोपण मान्यवरांच्या हस्ते यावेळी करण्यात आले. या मोहिमेत अनेक सेवाभावी संस्था उत्स्फूर्तपणे सहभागी झाल्या होत्या. पर्यावरणाचा समतोल राखण्याकरिता राज्य शासनाची ठोस पावले उचलत चार कोटी वृक्ष लागवड मोहीम हाती घेतली आहे. राज्यस्तरीय या मोहिमेचा शुभारंभ शनिवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, वनमंत्री सुधीर मुनगंटीवार, एकनाथ शिंदे, आदिवासी विकास राज्यमंत्री राजे अम्ब्रीशराव आत्राम आणि सद्गुरू जग्गी वासुदेवजी यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. एक ते सात जुलै दरम्यान वन विभागाने संयुक्त वन व्यवस्थापन समित्यांसमवेत वृक्ष लागवडीचे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. पनवेलमध्येही आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली वृक्षारोपण सप्ताहाला दमदार सुरुवात झाली आहे. तळोजा मध्यवर्ती कारागृह परिसरात आणि पांडवकडा येथेही हजारो झाडांचे वृक्षारोपण शनिवारी करण्यात आले. राज्य शासनाच्या या मोहिमेत सहभागी होत पांडवकडा परिसरात वनविभाग, रोटरी क्लब, पत्रकार मंडळी, निसर्गप्रेमी यांच्या वतीनेही वृक्षारोपण करण्यात आले. राज्य शासनाच्या चार कोटी वृक्ष लागवड संकल्पाला जोरदार लोकसहभाग लाभत असून याकरिता लागतील तेवढी रोपे पुरवण्याचे आश्वासन आमदार प्रशांत ठाकूर यांनी यावेळी दिले.
महाराष्ट्र सरकार चार कोटी झाडं लावायच्या अनुषंगानं वेगवेगळे उपक्रम आयोजित करते, सेल्फी विथ ट्री सारखे एक स्पर्धा आयोजित करते. पण जेव्हा लोकांचा, स्वयंसेवी संस्थांचा याच्यामध्ये सहभाग होईल, अशी लावली जे गेलेली झाडं ही जगवण्याचं प्रमाण ऐंशी टक्के नव्वद टक्के त्याच्या वरती ज्या वेळेला जाईल तेव्हा खऱ्या अर्थानं ही मोहीम यशस्वी झाली असं आपल्याला म्हणता येईल. निसर्गानं आपल्याला खूप काही दिलेलं आहे, पण गेल्या अनेक वर्षांमध्ये आपण केवळ ते ओरबाडण्याचंच काम केलेलं आहे, जाणतेपणानं किंवा अजाणतेपणानं. तर आता जेव्हा त्याची जाणीव आपल्याला झालेली आहे त्यावेळेला त्या जाणीवेला आपल्याला कुठे ना कुठं तरी आपल्या कृतीची जोड द्यायची आहे आणि त्यामुळे या वृक्षारोपण मोहिमेची खूप मोठ्या प्रमाणात आवश्यकता आहे. पनवेल तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं देखील आम्ही अशा पद्धतीच्या मोहिमेचं आवाहन केले की कोणीही आम्हाला एक मिस कॉल द्या आणि आम्ही आपल्याला रोपटं पुरवू, ते रोपटं आपण लावा, संवर्धन करण्याच्या दृष्टिकोनातून आराखडा तयार करू. याशिवाय सेल्फी विथ अ ट्री अशा पद्धतीची एक कॉन्टेस्ट देखील आम्ही लॉन्च केलेली आहे आणि या सगळ्या माध्यमातून लोकांना जास्तीत जास्त पर्यावरणाच्या जवळ न्यावं. पर्यावरणाचा सांभाळ ही दुसऱ्या तिसऱ्या कोणाची नाही, आपली स्वतःची जबाबदारी आहे आणि त्यामुळे एक झाड लावून याची आज सुरुवात करूया अशा पद्धतीचं आवाहन आपण
तळोजा मध्यवर्ती कारागृह परिसरात मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करून या सप्ताहाची सुरुवात करण्यात आली. आरपीआयचे जिल्हाध्यक्ष जगदीश गायकवाड, तळोजा कारागृहाचे अधीक्षक एस एन गायकवाड, भाजपचे नगरसेवक, पदाधिकारी आणि सेवाभावी संस्थांचे सदस्य यांच्या प्रमुख उपस्थितीत हा वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला.